चिकनगुन्या झाला होता आणि चिकनगुन्यामुळे सांधे जे आहेत ते प्रचंड प्रमाणात दुखत होते. अशातच मला म्हणजे पाच ते सहा महिने त्यांचे सांधे जे आहे ते दुखत होते. जवळजवळ बरेच दिवस त्यांनी त्रास काढला. चिकनगुन्याची औषधं वगैरे त्यांनी घेतली, डॉक्टरांकडे ॲडमिट झाल्या. त्याच्यानंतर त्यांनी बऱ्याच दिवसांनी म्हणजे आता दोन महिने झाले त्यांनी आपल्याकडे ट्रीटमेंट घेतली. तर त्याच्या अगोदर त्यांनी मला फोन केला आणि फोन केल्यानंतर त्यांनी विचारलं, मला असं असं औषध पाहिजे आहे, म्हणजे चिकनगुन्या झालेला आहे आणि चिकनगुन्यावरती आपल्याला औषध मिळेल का? तर त्यांना मी प्रॉब्लेम विचारला का झालं काय आहे नेमकं. तर त्यांनी सांगितलं का जे सांधे असतात आपले, प्रत्येक सांधे ते सुजतात आणि सुजतात पण आणि ते सांधे प्रचंड प्रमाणात दुखतात आणि चालता देखील येत नाही, पोट साफ होत नाही. म्हणजे जसा चिकनगुन्या झाला आहे तसं त्यांनी सांगितलं का पोट हे माझं अजिबात साफ होत नाही, मला खूप त्रास होतो. त्यामुळे वाताचा, पित्ताचा, ॲसिडिटीचा भयंकर त्रास सुरू झाला, उष्णतेचा त्रास सुरू झाला. काही खाल्लं तर त्यांना असं वाटत होतं का काहीही खाऊ नये, उपाशी पोटी राहिलं तरी देखील चालेल, एवढी कंडिशन बेकार होती. तळपाय टेकू देत नव्हते, म्हणजे तळपाय खाली ठेवले का ते तळपाय ठणकायचे आणि वय खूप कमी होतं, दोन लहान लहान मुलं होते. अशात त्यांना आपण ट्रीटमेंट सुरू केली. एक महिन्याचा कोर्स मी त्यांना दिला. रात्रीसाठी दुर्गा हर्बल पावडर दिली आणि सकाळसाठी त्यांना डिटॉक्स पावडर दिली. दोन वेगवेगळ्या म्हणजे जसा health इश्यू असेल त्याप्रमाणे त्यांना आपण औषध दिलं. औषध दिल्यानंतर आता हे आयुर्वेदिक औषध आहे, याचा फरक थोडासा लेट येतो. प्रत्येकाला आपण सांगत असतो त्याचा फरक जो आहे, त्याचा रिझल्ट जो आहे तो तुम्हाला थोडा फार लेट येईल, परंतु थेट येईल एवढं असतं. तर त्यांचं असं म्हणणं होतं का म्हणजे मी खूप औषधं घेतली पण त्याने मला काहीच फरक पडलेला नाही. ॲलोपॅथीला मी खूप पैसे घातले, होमिओपॅथीला मी खूप पैसे घातले आणि आयुर्वेदामध्ये सुद्धा खूप पैसे घातले. जवळजवळ पाच सहा महिन्यापासून मी फक्त हेच करते, कोणी जे सांगेल ते औषध मी करते. आणि आता हे माझं दुर्गा हर्बलचं पावडरचं जे आहे ते माझं शेवटचं, म्हणजे मी शेवटचा पर्याय म्हणून, शेवटचा उपचार म्हणून आता हे औषध मी तुमच्याकडून घेणार आहे. माझे पैसे गेले तरी चालतील, परंतु माझं जे आहे आजार म्हणजे जर मला गुण आला तर माझे पैसे वाया जाणार नाही, परंतु जर नाही गुण आला तर माझे पैसे गेले तरी चालतील, पण परंतु मी प्रयत्न सोडणार नाही. त्यांचं असं म्हणणं होतं का मी प्रयत्न सोडणार नाही, तुम्ही सांगाल ती पथ्य मी पाळायला तयार आहे, तुम्ही सांगाल ते करायला मी तयार आहे. कारण दोन लहान लहान मुलं होती आणि परिवार होता आणि इतकं म्हणजे अगदी रडू त्यांना आवरत नव्हतं का हे जे आहे हे मी आता कसं करणार आहे, कारण माझ्या सगळ्या ट्रीटमेंट झाल्या होत्या, सगळे ब्लड चेकिंग झाले होते, तरी देखील मला काहीच फरक पडत नाही, तर तुमच्या औषधाने फरक पडेल का? त्यांचा असा प्रश्न होता का मॅडम तुमच्या औषधाने फरक पडेल का? तर म्हटलं तुम्ही, त्यांनी सांगितलं का मी खूप आयुर्वेदिक औषधं केली तरी मला फरक पडला नाही. पण त्यांनी सांगितलं का तरी पण मला तुमच्या औषधाने गुण येवो किंवा नाही येवो, परंतु मला हे औषध घ्यायचंच आहे. औषध का घ्यायचं आहे, तर एकतर हे औषध जे आहे याला दुर्गादेवीचं नाव आहे, दुसरं म्हणजे माझा शेवटचा पर्याय म्हणून मी हे औषध घेणार आहे, कारण ही रील मला दिसलेली आहे. मी हे औषधाविषयी तुमच्याकडनं समजलं आहे मला, असे असे आजार हे औषध बरं करतं, तर मला हे औषध घेणं गरजेचं वाटतं आणि मला आतून मनातून असं वाटतं का हे औषध घेतल्यानंतर तो जो आजार आहे तो आजार बरा होईल. त्यांची जी सांधेदुखी होती, बाकीच्या काही health इश्यू होते, जे पोट साफ होत नव्हतं, जे काही आपल्याला आजार येतात ते आजार तर निघून जातात, परंतु त्याच्याबरोबर दुसरे आजार ते आपल्यासाठी ठेवून जात असतात. असा हा आजार असतो. कुठलाही आजार येताना एकटा येत नाही, तो जाताना बरेच आजार आपल्याला ठेवून जात असतो. त्या पूर्ण डिमोटिवेट झाल्या होत्या, परंतु मी त्यांना थोडंसं समजवलं, पाच दहा मिनटं मी त्यांचं मोटिवेट म्हणजे मोटिवेशनसारखं त्यांना दोन चार शब्द त्यांना समजवले. त्याच्यानंतर त्यांनी औषध घेतलं. मीही एकदम शंभर टक्के त्यांना शाश्वती दिली नाही. त्यांना मी सांगितलं आपण प्रयत्न करायला काही हरकत नाही आहे, ट्रीटमेंट आपण चालू करू, औषधं आपण चालू करू, त्याच्यानंतर आहाराची पथ्य मी तुम्हाला सांगते, ते पथ्य आपण पाळूयात. त्यांनी शंभर टक्के पथ्य पाळले. त्याच्यानंतर आपलं औषध जे आहे ते दो त्यांनी दोन वेळेला व्यवस्थितरित्या घेतलं. सकाळची पावडर व्यवस्थित घेतली, रात्रीची पावडर व्यवस्थित घेतली आणि आपण त्यांना सांगितलेली पथ्य त्यांनी व्यवस्थित पाळली, औषधं व्यवस्थित घेतली आणि एक महिनाभराच्या आतमध्ये त्यांना शंभर टक्के रिझल्ट आला. सुरुवातीला त्या चालू शकत नव्हत्या आणि एका महिन्याच्या ट्रीटमेंटमध्ये म्हणजे दुखणं शंभर टक्के नव्हतं राहिलं, दुखणं शंभर टक्के राहिलं नव्हतं, परंतु चालायला जे तळपाय त्यांचे टेकवता येत नव्हते त्यांना, ते टेकवायला यायला आता त्यांना लागले होते. म्हणजे बऱ्याच दिवसापासूनचा जो त्यांचं जे निगेटिव्ह होती का कुठल्याच औषधाने आपल्याला बरं वाटणार नाही, कुठेतरी आता त्यांची पॉझिटिव्हिटी वाढत चालली होती. एका महिन्याची ट्रीटमेंट आपण त्यांना दिली सुरुवातीला, कारण तीन महिन्याचा कोर्स होता, नव्वद दिवसाचा कोर्स असतो. नव्वद दिवसाचा कोर्स मी त्यांना दिला नाही. मग दर महिन्याला औषध घ्या आणि दर महिन्याच्या औषधांनी तुम्ही जे आहे ते तुमचा रिझल्ट बघा आणि त्याच्यानंतर तुम्ही पूर्ण ट्रीटमेंट घेऊ शकता.
त्यांना एका महिन्यातच पोट साफ व्हायला सुरुवात झाली. वात पित्ताचा त्रास त्यांचा पूर्ण क्लिअर झाला. पोट अगदी साफच होत नव्हतं त्यांचं, कारण त्यांचे गोळ्या औषधं खूप झाले होते प्रचंड प्रमाणामध्ये. पोट साफ होत नव्हतं, ते पोट साफ व्हायला लागलं, फ्रेश वाटायला लागलं त्यांना एकदम. आणि सांधेदुखी होती, जे सांधे सुजत होते त्यांचे, ते सांधेसुद्धा सुजायचे कमी झाले. म्हणजे एकदम शंभर टक्के नाही बरे झाले एका महिन्यात, परंतु ते जे आहे पन्नास साठ पर्सेंटेजपर्यंत ते कमी झाले. आणि एकदमच त्यांना चालता येत नव्हतं, तर त्या चालायला लागल्या एका महिन्याच्या कोर्समध्ये. आणि आत्ता त्यांचे तीन महिन्याचा कोर्स कंप्लीट झालेला आहे. आनंदाची गोष्ट एवढी आहे का त्यांना जो काही आजार झाला होता, चिकनगुनिया झाला होता, त्याच्यानंतर त्यांची सांधेदुखी जी वाढली होती, पाच सहा महिन्यापासून त्या काही ट्रीटमेंट घेत होत्या, इकडे तिकडे त्यांनी भरपूर औषधं घेतली, परंतु त्यांना फरक पडलेला नव्हता. आणि आपल्या दुर्गा हर्बल पावडरमुळे त्यांना इतका कमालीचा फरक पडलेला आहे. त्या मॅडम बीडच्या आहे आणि त्यांचं वय पण खूप कमी आहे, अगदी थर्टी सेवन वय आहे त्यांचं. मुलं लहान लहान आहे, परंतु त्यांनी जाता म्हणजे अजून त्यांची ट्रीटमेंट चालू आहे. तर त्यांनी मला इतकं छान समजवलं का ह्या औषधाने त्यांनी, मी तर आपण औषधं दिली, पेमेंट घेतलं, परंतु त्यांनी इतक्या चांगल्या ब्लेसेस दिल्या, म्हणजे इतके चांगले आशीर्वाद दिले त्यांनी का म्हणजे मला ज्या काही औषधांनी बरं वाटलं नाही आत्तापर्यंत, परंतु तुमच्या हे जे औषध आहे हे मी घेतलं. आणि त्यांचं असं म्हणणं झालं का हा जो आशीर्वाद आहे हा दुर्गा देवीने तुमच्यामार्फत मला दिला. अशा पद्धतीनं त्यांचं जे औषधाची ट्रीटमेंट जी आहे तीन महिन्याची कंप्लीट झाल्यानंतर पूर्णपणे त्यांची सांधेदुखी ब बरी झालेली आहे. आता त्या एकदम व्यवस्थित आहे. आपली दुर्गा हर्बल पावडर जी आहे ती इतकं चांगलं काम करते, साईड इफेक्ट तिचे काहीही नाही, आजार कुठलाही असू दे समूळ मुळासह बरा करते. तीन महिन्याचा कोर्स असतो, तुम्ही पाच महिन्याचा केला, सहा महिन्याचा केला तरी देखील काहीच हरकत नाही. तुम्ही लाँग ट्रीटमेंट घेतली तरी काहीच हरकत नाही, कारण याचे कुठलेही साईड इफेक्ट नाही. चला तर मग भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.